पार्किंग मध्येच उभारले तर पण जायचं अवघड असते हा खरंच. असले नाही, मला एवढं राग आला तर राग पण तेवढंच, रडू पण तेवढंच आलं की. आणि फोनला पण कनेक्टेड आहे, त्यांनी हात केल्यावर परत माझं पण कॅमेरा पण बंद झाला.
चला, ऊन आहे खूप.
BMW विचित्रच आहे पज्जीचा.
माझं काय आलं का?
नाही, जस्ट मी गरम आहे, भयानक गरम आहे. <laughs> प्रज्योतला आज 4 जुलै इथला इंडिपेंडन्स डे, ह्याला जायचं होतं, फायर वर्क आहे तिथं. त्यांच्या नानून सांगितलंय काल की ह्याच्यात आगीचं काम आहे म्हणून. बरोबर शिकतोय त्यांनी, म्हणजे त्याचं ट्रान्सलेट करून सांगायलाय आगीचं काम आहे नानू. आज जायचं होतं, भयानक गरम आहे आणि पावसाचा साईन आहे म्हणून गेलो नाही. म्हणून आता कारमध्ये बसले बसले मी असं असं करून वारा गेल्यात, हे काहीतरी वेगळाच विचारतोय की असं करा तसं करा, बोट प्रज्योत करायला मागणं कसं कर म्हणलं प्रज्योत हे. आणि फोनला पण कनेक्टेड आहे, त्यांनी हात केल्यावर परत माझं पण कॅमेरा पण बंद झाला. काल दुपारी दुपारी आलता मी, भयानक गर्दी होता आज, किती कार कमी आहेत. सगळे गेले तिकडच फायरवर्कला. अजून आशा सोडलं नाही, आम्हाला जायचं नाहीये कारण आम्ही सेंट लुईस मध्ये पाहिलो. आता एक तर लाईन मध्ये लागायला आपल्याला आम्हाला 3 तास आधी जावं लागतंय. 9:30 वाजता आहे तसं, पण 6ला वगैरे जाऊन तिथं पोहोचायला इथनं अर्धा तास आहे. ट्रॅफिक मध्ये रोडवर पण अडका, परत आत जाऊन तिथं लाईन मध्ये पण उभा राहा. आणि येताना एक तर 10:30ला संपतंय, येताना पूर्ण गर्दी. 12 ते 1 काल गेलते यांचे फ्रेंड वगैरे, सांगितलेत की 12 ते 1 रात्रीचे मध्यरात्री 12-1 वाजतात म्हणून. म्हणून आम्ही ठरवलं की नाही जायचं, अजून ह्याला जायचंय, सारखं मागं लागलंय. आणि आज आता लाँग विकेंड आहे, 4 दिवसाचं सुट्टी आहे. ह्याच्या आधीचे जे सुट्टी होते एक दिवस एक्स्ट्रा सुट्टी म्हणून आम्ही खूप खूप जास्त फिरलो होतो. यावेळी कंटाळलो, म्हणजे कळालं की एवढं थकायचं नाही आम्हाला काहीच, आम्ही काहीच प्लॅन केलं नाही, नुसतं निवांत लाईफ जगायचं, <laughs> काही वेगळा करायचं नाहीये. तसं आहे फिरायला आणि ऊन भयानक आहे. हा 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 पतू ही ना, ओके. पत्तूचे गाल बघितलं असेल तुम्ही कसं झालं <laughs> गरमीला. त्यांना मुलांना हैराण नाही करायचंय, त्यांना कळत नाही पण एवढं खेळतात उन्हामध्ये.
मी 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 मी
पत्तू आलीच नाही, आली बघ आली.
हाय कर पत्तू.
हाय. काय ऍटिट्यूड आहे.
त्यांना उम्मा दे का?
हे उम्मा दे ना, आली बघ ती बघ उम्मा.
आपल्याकडे तर ॲम्ब्युलन्स आहे का?
तर इथे सगळे खूप छान रूल पाळतात. असे इमर्जन्सीचे कुठलेही गाड्या आले की पटकन म्हणजे स्पीड जे लेन असतो त्या लेन सोडून दुसऱ्या लेनला येतात, जे मला अजून एक्सपिरियन्स नाही आहे त्याचा. म्हणजे मी ड्रायव्हिंग करताना कधी असे इमर्जन्सीचे गाड्या आलेले <laughs> नाही आहेत. सो मी विचारून घेत होते संगमेशनं तिथे. आणि इथे हे चालू झालेलं आहे. आम्ही नको म्हणता म्हणता इकडे गेलो, म्हणजे तिकडे गेल्यानंतर वाटायला लागलं की जाऊन बघून यायला पाहिजे. सो आत तर आलो, बघा गर्दी कसं आहे, पण आयडिया केलो आम्ही आणि लवकर पण गेलो घरी.
नानाला दाखव पत्ते तुझ्या साईडला बघ मम्मा. नानूच्या जत्रात खूप भारी असतं पज्जू. पत्ते दिसायला आहे? मस्त दिसायला ना सगळे, जिथं तिथं स्टॉप ते कारला.
तर प्रज्योतला मस्त जागा मिळाली इथे वर उभारून बघायला. मग आम्ही एंडला जाऊन कुठे गाडी पार्क केलोच नाही, कार कुठेच पार्क केलो नाही. बाकीचे एंडला आलेले असंच फिरत होते, फिरता फिरता संपून पटकन निघून गेलो.
इथंच थांबू आता. हा, म्हणले तर ती एक म्हणत होती म्हणजे संपले. चला मग परत. वा. झालंय. चाललंय बघा किती कार.
हे बघा अजून चालू आहे आणि आम्ही म्हणजे चालूच होता कार म्हणून आलो तरी पण एवढं गर्दी लागलेलं आहे सगळीकडे, रेड रेड.
काल थर्सडे इथं मॅच चालू होता, आले होते आणि आम्ही पण आलो होतो. म्हणजे सकाळी थोडं 1.5 तासाचं आहे म्हणले होते, 2.5 तास खेळले. तसंच असतं त्यांचं, ते गृहीत धरूनच यायचं असतंय. खेळले ठीक आहे, मी पण आलो होतो म्हणून वॉकिंग केलो, 2 राऊंड लावलो. प्रज्योत स्कूटर विसरला होता, प्रत्यूचं स्ट्रोलर आणलो. मग ह्यांचं क्रिकेट संपल्यानंतर तिसरं मला घालू दिलं नाही त्यांनी. इथं राऊंड घालायला मस्त जागा आहे. घाम गाळत होते, भारी वाटलं <laughs> कारण घरात AC मध्ये किती एक्सरसाइज वॉकिंग बिकिंग करून जात नाही, म्हणजे घाम गाळत नाही, तर भारी वाटत होतं. घाम गाळव अजून एक फेरी घालावं म्हणले. ह्यांना सांगितले मी की मी एक फेरी घालून येते, मुलांना बघा. अजून क्रिकेट दुसरं टीम आला होता. थांबा एक मिनिट थांबा.
दुसरा टीम आला होता, हो म्हणले, गेले. मी थोडंच गेले, पत्तूला बघितलं नाहीत, खेळते म्हणून सोडली म्हणा, सोडले म्हण त्यांनी. ती गेली म्हण प्लेग्राऊंडमध्ये, सोडून दिलेत. मित्रांना बोलत बसलेत. ती आली मागं मागं माझ्या, येऊन पडून टाकली. गुडघा फुटलं तिचं. असले यांनी मला एवढं राग आलं तर राग पण तेवढंच, रडू पण तेवढंच आलं की <laughs> कसलं होतं लाईफ. मम्मी झाल्यानंतर एक फेरीसुद्धा घालायचं माझ्या ह्याच्यात नाही म्हणून <laughs> पूर्ण दिवस खराब काढलं यांचं, खराब केलं मी यांचं. <laughs> त्यांचं काय, माझं पण खराबच ना. असलं करतेत. स्वतःचं पूर्ण टी शर्ट भिजलं होतं, मला किती वाईट वाटत होतं. मला पण वाटत होतं का थोडंसं माझं पण घाम गळायला पाहिजे, म्हणून आज सकाळ सकाळी पकडून आणले. मग उगी उगी वॉकिंगला आलेला फायदा झाला ना.
आमच्या कारमध्ये 4-5 येतात.
तेच असंच गोळा झालेले. ही बघा, ही बघाली.
मामा, किती येते काउंट करा.
काउंट करा.
1, 2, 3, 4, 5.
How many?
पाय खाऊन यावे.
तू स्कूटरवर चढताय बघ रे, बॅगच्या खाली होत ते.
बघावे काय आहे म्हणून.
काय करायला त्याला? काल ते फायर वर्क केलेत ना, ते पडलं बघ एक इथं.
माहित आहे, पडलं खूप दिसलं तर. दोन दिसलं तर.
इथं केलेत वाटतं रात्री काल. इथं चालू असतं बघ आपण. मुलगी आहे रे समोर हा.
दोन्ही वा.
पकड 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 पकड, जाते पकड. जास्त पकड म्हणलं की घाबरून येते. डॅडांकडे जाते.
थांब. आण आता.
पकड आता. पज्जूचं पण आला. स्वतःच फास्ट जात आहे. कर मामा, जोरात मार, मार जोरात.
चला, ऊन आहे खूप.
तर असे 4 दिवस गेलेले आहे सध्या, म्हणजे संपलेले आहेत वीकेंड, लाँग हॉलिडे. सो असंच एका प्लेग्राऊंडला, दुसऱ्या प्लेग्राऊंडला असंच फिरत थोडंसं वॉकिंग वगैरे केलो आम्ही, असंच स्पेंड केलं टाईम. आणि जाताना इथे भेंडी पण दिसले, फर्स्ट टाईम झाड इथे, पण हे यूज करू शकत नाही, पण आहे भेंडीचं झाड. आणि आळूचे पाने पाहिजे होते, झाडे पाहिजे होते आम्हाला. इथे लावलेले आहेत लोक, पण लोक चांगले नाहीत म्हणून संगमेश विचारले नाहीत. बघू कुठे मिळतील का आता.